तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय. आणि आजचो व्हिडिओ हा ह्यो आपल्या यूट्यूबच्या कमाईबद्दल. तर बघा, यूट्यूबची तिसरी कमाई आज इली हा आपल्या अकाउंटवरती. तर हे बघा पैसे. तर ह्यो आज व्हिडिओ बनवूचा कारण म्हणजे माझ्यासारखे कोकणातले छोटे मोठे यूट्यूबर हत, ते हे व्हिडिओ बघून प्रोत्साहित होतील आणि त्यांचं पण जरा थोडं थोडं आत्मविश्वास वाढत, त्यासाठी ही मी व्हिडिओ छोटीशी बनवतोय. तर बघा, माका यूट्यूबबद्दल चॅनल बिनल काय खोलूच असं काय माहीत नव्हता, यूट्यूब फक्त ॲप माहीत होतो. तर त्याच्यानंतर माझ्या बहिणीन म्हणजे वैष्णवी खांडेकर हिने माका चॅनल खोलून दिला यूट्यूबवर आणि माका सांगितला, तू आता इकडेच राहतस तर बघा म्हणता छोटे मोठे असे आपले कोकणातले व्हिडिओ ह्यात टाकत जा, जेणेकरून व्ह्यूज वाढतील आणि सबस्क्राईब वाढतील. तर मी त्या ऐकून हळूहळू आपले कोकणातले व्हिडिओ टाकत गेलो आहे आणि ते व्हिडिओ हळूहळू मग नंतर चालूक लागले, सबस्क्राईब वाढूक लागले. आणि नंतर मग मी पावसात कायम ढोरा घेऊन जायचं आहे मळ्यात, तर त्या ढोरांचे पण व्हिडिओ टाकत असायचं आहे. तर ते पण व्हिडिओ ढोरांचे हळूहळू मस्त चालूक लागले. तर माझं एक पाडो होतो सरकार म्हणून, अजून पण हा तो आता घरात काही नाही 8 दिवसा, तर त्याचे मी व्हिडिओ टाकत जायचं आहे. मग तो पण चालायचो, सबस्क्राईब भेटायचे एका एका व्हिडिओ 10-15 असे सबस्क्राईब भेटायचे. तर हळूहळू सबस्क्राईब झाले 500. तर मी माझ्या जरा जीवात जीव इलो, 500 झाले. नंतर माका गावात कोण ना कोण असे कार्यक्रमासाठी बोलवूक लागले. तर सगळ्या पहिल्या सर्वांच्या आधी म्हणजे गावाचा पण प्रोत्साहन तेवढाचा, कारण पहिलं आपल्या पाठीशी गावच होतो, त्यामुळे गावाक विसरता नाही. त्याच्यानंतर आता ओळख बाहेर बाहेर झाली या. पहिला आपला हक्काचा आता गावच असता. तर बघा, आपली सुरुवात गावापासूनच होती आणि शेवटपर्यंत गावापर्यंत राहणार, शेवटी आपला गाव हा. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट करूसाठी माका त्यांना शिकवला पिंकीन म्हणजे वैष्णवी खांडेकर. नंतर व्हिडिओसाठी थंबनेल लागणारा त्या काय माका येत नव्हता, तर माका त्या थंबनेल शुभम म्हणजे चिंटू खांडेकर आमचोच, त्यांना माका जरा जरा थंबनेल कसा एडिट करतात, कशा प्रकारे लावतात, तर त्यांना माका थोडा थोडा शिकवला. त्यांना शिकवला पण माका काय येत नाही, म्हणजे मी थोडं थोडं आता लावतोय त्याच्यातला, चांगला पण अजून काय माका येत नाही. माका खंयचे ॲप पण अजून काय चांगले हाताळूक येत नाही. त्याच्यानंतर विषय इलो तो मोबाईलचो, कारण पहिलो माझ्याकडे मोबाईल होतो तो रिअलमीचो होतो आणि आता हा मोबाईल हा तो वन प्लसचो हा. तर ह्यो माझो बारक्या भावाचो मोबाईल होतो, तो त्यांना माका मोबाईल ह्यो दिला आणि माझो रिअलमीचो मोबाईल तो घेऊन गेलो. तर बघा, वन प्लस म्हणजे जरा व्हिडिओ जरा क्लॅरिटी चांगली हा. तर नंतर मी आता ह्या मोबाईलात व्हिडिओ करूक लागलो आणि अजून पण करतोय. जर तुमका कसे व्हिडिओ वाटतात ते तुम्ही सांगा, क्लिअर होत की नाही.
आणि त्याच्यानंतर अजून एक प्रोत्साहन म्हणजे माझो चुलत भाव दीपेश, त्यांना पण असा चॅनलबद्दल भरपूर अशी माका काय ना काय माहिती दिला आणि असा असा कर, तसा तसा, असे असे व्हिडिओ चालतील, तर त्यांना माका त्या सांगितला. आणि माका इकडे तिकडे व्हिडिओसाठी घेऊन जायचो तो. आता सध्या इलो 2 दिवसच गावात गेलो, पण तेका मी एक दिवस फिरवलं इकडे तिकडे पालखीसाठी. तो विनय खांडेकर, त्यांना पण माका भरपूर असा प्रोत्साहन दिला. त्याचे पण मित्र माका फोन करून सांगायचे असे असे व्हिडिओ टाक, तसे तसे. तर ह्या सगळ्यांनी मिळून आपले 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले. त्याच्यानंतर 1000 सबस्क्रायबरचा सेलिब्रेशन पण केला. तर सेलिब्रेशनसाठी इलेले कोळेकर सर, त्यांनी पण असा भरपूर असा मार्गदर्शन दिला आणि असे असे व्हिडिओ टाकायचे, तसे तसे टाकायचे. तर त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी मग हळूहळू तसे व्हिडिओ टाकूक लागलो आहे. आणि काय चुके असतील ते ते सांगायचे, कारण चूक समजल्याशिवाय माणसाक ज्ञान येत नाही. त्यानंतर मी ते हळूहळू छोटे छोटे चुका सुधरूक लागलो आहे. आणि मी आता काय आठवत नाही जास्त, बोलूचं तर असा भरपूर असता. चला आता माझ्या असा व्हिडिओ बघून तुमका पण वाटला असत की तुम्ही पण यूट्यूबर होऊ शकता, कारण माका काय येतच नाही ह्या मी तुमका सिद्ध करतोय. मग बघा माझं थंबनेल पण बघशाल तर एवढे पण थंबनेल काही चांगला नाही नसात खयच्या व्हिडिओ. आणि आता विषय इलो चॅनल मॉनिटाईज कसा करायचा, त्या पण माका काय येत नव्हता. तर मी आता इकडे गेलोय तळ्यात, रोहित मोबाईल झोन तळेरे इकडे यांच्याकडे. तर त्यांनी माका त्या यूट्यूबचा चॅनलच्या सगळी संपूर्ण माहिती घेऊन माझं चॅनल व्यवस्थित पूर्ण मॉनिटाईज करून दिला नाही. तर त्यांचा पण मोठा प्रोत्साहन हा आपल्या या चॅनलमध्ये. आणि अशा प्रकारे आपला चॅनल मॉनिटाईज झाला. नंतर कमाई आपली यूट्यूबची सुरू झाली. आणि आता ही तुमच्यासमोर हा ही तिसरी कमाई आहे. तर आता भेटूया. असे अजून खूप जणांचे आभार मानूचे तेवढे कमीच होत, पण आता मला काय आठवणार नाही.
आता मी इले घराकडे आणि व्हिडिओ एडिट करतोय, तर बघतोय तर बाबल्याचं यात नावच नाही घेतलंय. तर बघा असा व्हिडिओ घेता करता करता कोणाचं एका तरी नाव राहूनच जायचं सारखं सारखा. तर बघा आता त्या बाबल्याचा पण माझ्या व्हिडिओत भरपूर असा प्रोत्साहन हा, त्याचे पण मनापासून आभार. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. ह्यो तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ह्यो आपलो व्हिडिओ बघून माझ्यासारखे आपल्या कोकणातले छोटे मोठे यूट्यूबर होत ते नक्कीच माझ्याकडनं मार्गदर्शन थोडासा घेऊन तरी आपला प्रोत्साहन वाढवतील. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती.